Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, टी आर टी आयच्या माध्यमातून जे विद्यार्थी पोलीस प्रशिक्षणाचं प्रशिक्षण घेत आहे, फिजिकलचं, लेखीचं प्रशिक्षण घेत आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता आनंदाची बातमी आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे भरती होणार आहे आणि दहा हजारपेक्षा जास्त पदांची भरती ही पोलीस भरतीची होणार आहे. या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांना सुवर्ण संधी आली आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपले जे काही दोन आणि किंवा तीन महिने राहिलेले असतील, ज्यांचं प्रशिक्षण बाकी आहे, अशा संपूर्ण पहिल्या टप्प्यातील विद्यार्थ्यांकरिता ही सुवर्ण संधी आहे. आपण जर प्रशिक्षणाचा पुरेपूर फायदा घेत असाल तर नक्की या जागेमध्ये आपल्याला ह्या संधीचं सोनं करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, तरच आपल्याला या प्रशिक्षणाचा फायदा होणार आहे. टी आर टी आयच्या माध्यमातून जे साठ हजार रुपये भेटणार आहे याच्याकडे लक्ष न देता जे प्रशिक्षण आणि आपल्याला फुल टाइम नोकरी कशी लागेल, या पोलीस भरतीमध्ये आपला नंबर कसा लागेल, आपण शासनाच्या पोलीस विभागात कसं आपण जॉईन होत आहे, याकरिता ही सुवर्ण संधी आहे. या सुवर्ण संधीकरिता जे नोटिफिकेशन आले आहे, दहा हजाराच्या जागांपेक्षा जास्त जे काही व्हिडिओ कॉन्फरन्सिंगचं लेटर निघलेलं आहे, डिपार्टमेंटचं लेटर, हीच आनंदाची बाब असणार आहे. या व्हिडिओच्या या परिपत्रकाच्या माध्यमातून हे बघा आनंदाची बाब.
बघा विद्यार्थी मित्रांनो, हे आपल्यासाठी आनंदाची बातमी जी आहे ती बातमी बघा. व हे पत्र आहे, हे शासनाचं पत्र आहे, महाराष्ट्र शासन गृह विभागाचं पत्र पहा. विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र यांचे हे कार्यालय कोकण सी बी डी बेलापूर नवी मुंबई यांचं हे परिपत्र आहे. सोळा चारचं पत्र आहे, याच महिन्यातलं हे पत्र आहे. संदर्भ काय आहे पहा. माननीय अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांच्याकडील पत्र पहा. अप्पर पोलीस महासंचालक यांचं पत्र आहे आणि पंधरा चारचं पत्र आहे, हे लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. विषय पोलीस भरती दोन हजार चोवीस आणि पंचवीसची पोलीस भरती व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक आयोजित करण्याबाबत. म्हणजे ज्या हालचाली आहेत त्या हालचाली या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत आणि जी भरती आहे आपली ती भरती नक्कीच येणार आहे. आणि टी आर टी आयच्या माध्यमातून जे विद्यार्थी आता प्रशिक्षण घेत आहेत, आता त्यांचं प्रशिक्षण संपत आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हे गोल्डन चान्स असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही संधी आपल्याला गमवायची नाही आहे. तर आपण प्रशिक्षण घेतात, आपण लेखी परीक्षेची तयारी करत आहात, आपण फिजिकलचं प्रशिक्षण घेत आहात, याचा मात्र नक्की या ठिकाणी फायदा झाला पाहिजे, तरच या आपल्या सहा महिन्याच्या प्रशिक्षणाचा नक्कीच या ठिकाणी आपला फायदा होईल आणि शासनाचासुद्धा आपला जो टी आर टी आयच्या माध्यमातून पोलीस प्रशिक्षण घेतलं आहे त्याचासुद्धा या ठिकाणी फायदा होणार आहे. पहा, व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारा आपली बैठक आयोजित करण्याबाबत, पण कशाच्या संदर्भात? पोलीस भरतीच्या संदर्भात. बघा, उपरोक्त संदर्भीय विषयास अनु अनुसरण कर अनुसरून करण्यात येते की पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसच्या संदर्भात अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली एकवीस चार रोजी दुपारी साडेबारा वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक आयोजित करण्यात आली आहे. पहा, एकवीस तारखेला ही बैठक आहे आणि झालेली आहे. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक पोलीस उपअधीक्षक मुख्यालय, कार्यालय अधीक्षक व आस्थापना लिपिक संदर्भीय पत्रात जोडलेल्या सहपत्रानुसार आवश्यक ती माहिती सतरा चार दोन हजार पंधरापर्यंत पूर्ण करायची आहे किंवा कार्यालयात सादर करायची आहे. दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी साडेबारा वाजता आवश्यक ती माहिती सो नुसार कॉन्फरन्सद्वारा आयोजित करण्यात आलेल्या बैठकीस आपण उपस्थित राहावे. पहा, सर्वच या ठिकाणी आहेत. पोलीस एस पी आहे, अप्पर पोलीस एस पी, नंतर police D Y S P मुख्यालय आणि नंतर अधीक्षकसुद्धा आहेत आणि सोबतच त्यांचे लिपी क्लर्कसुद्धा आहेत जे आस्थापनामध्ये असतात. त्यांचे सर्वांना या ठिकाणी व्हिडिओ कॉन्फरन्स व्ही सी घेण्यात आलेली आहे आणि या माध्यमातूनच या हालचाली ज्या आहे भरतीच्या त्या नक्कीच आपली भरती जूनमध्ये होईल हे आपल्याला माहिती आहे. जाहिरातसुद्धा येतील विद्यार्थी मित्रांनो, या जाहिरातीचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे आणि येणाऱ्या ज्या काही दहा हजार पंधरा हजार ज्या जागा असणार आहे, दहा हजाराच्या वरच जागा असणार आहे, हे ज हे त्याच्याशिवाय आपल्याकडे म्हणजे शासनाला पर्याय नाही आहे, कारण नक्कीच शासन भरती यावर यावेळेला दीड लाख एका वर्षात दीड लाख भरती करणार आहे. शिक्षक भरतीच्याच विद्यार्थी मित्रांनो साठ सत्तर हजार जागा असणार आहे संपूर्ण याच्यात. तसंच आपल्या पोलीस भरतीची सुद्धा जागा असणार आहे, तलाठीच्या जागा असणार आहे. तर पोलीस भरतीची जे विद्यार्थी तयारी करताय, टी आर टीचा माध्यमातून जे विद्यार्थी प्रशिक्षण घेत आहेत त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच याचा लाभ घ्यायचा आहे. या संधीचं सोनं करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, तरच आपल्या प्रशिक्षणाचा फायदा होणार आहे, अन्यथा काहीच नाही. आपल्याकडे फक्त अनुभव असणार आहे. या सर्व गोष्टीच्या बा म्हणजे अधीन राहून तुम्हाला हे सर्व काम करायचं आहे. आपल्याला दहा हजार रुपये, वीस हजार रुपये, साठ ते सत्तर हजारापर्यंत शासनाने आपल्याला मानधन, वेतन, विद्यावेतनसुद्धा दिलेलं आहे, प्रशिक्षण दिलं आहे, शूज, बूट सर्व याचा उपयोग झाला पाहिजे तरच या प्रशिक्षणाचा फायदा होणार आहे. यासाठीच हे अपडेट आपल्याला देतो आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि पुढील जे अपडेट कायमस्वरूपी आपल्याला पोलीस भरतीच्या संदर्भात देत राहील, प्रत्येक गोष्टी अपडेट्स आपल्याला सांगत राहील विद्यार्थी मित्रांनो. काही अडचणी असल्या, डी बी टीच्या संदर्भात असेल अडचणी असेल किंवा इतर अडचणी असेल तुमच्या, तर आपण कुठल्याही महाराष्ट्रातील कोणत्याही इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून जर शिकवत नसतील बरोबर किंवा काही कंप्लेंट असेल ते सुद्धा आपण आपल्या ग्रुपला कायमस्वरूपी आपण अपडेट देत असतो टी आर टीच्या माध्यमातून, मान विद्यामाध्यमाच्या माध्यमातून. तर तुम्ही विद्यार्थी मित्रांनो खाली Snehnils Art Of Teachingचा ग्रुप दिलेला आहे, त्यात जॉईन व्हा. सोबतच माझा मोबाईल नंबर पण दिला आहे, यावरती जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला अपडेट कायमस्वरूपी मिळत राहतील. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे नक्की कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.